महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक नवी राजकीय समीकरणाची नांदी म्हणायला लागेल ती होते, कारण शिंदे सेना आणि उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता आहे. कारण कणकवली शहर विकास आघाडी झाली आहे आणि या निमित्ताने उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी एकाच व्यासपीठावर. मला सांगा, आता थोड्याच वेळात स्नेहभोजन होत आहे आणि त्यासाठी स्वतः निलेश राणे येणार आहेत. कोण कोण येणार आहेत? म्हणजे वैभव नाईक येणार आहेत का? वैभव नाईक यांचे भाऊ सुशांत नाईक स्वतः रिंगणात आहेत. कोण कोण येण्याची शक्यता आहे इथे?
इथे पहिल्यांदा म्हणजे बघा, शहर विकास आघाडीमध्ये सगळ्यांनी पक्षाची पादत्राणं बाजूला काढून ठेवलेली आहेत. आज आम्ही निलेश राणे यांना विनंती केली, कारण ते स्वप्रचारात तिकडे मालवणमध्ये दंग आहेत. मी म्हटलं सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याशी बोलायचं आहे आणि त्या उद्देशाने निलेश राणे या ठिकाणी येत आहेत, संदेश पारकर स्वतः या ठिकाणी आहेत, सतीश सावंत या ठिकाणी येणार आहेत, सुशांत नाईक पण उमेदवार आहेत, ते पण या ठिकाणी येतील. वैभव नाईक प्रचारात असल्यामुळे ते येतील का नाही ते मला माहिती नाही आहे, पण सगळेजण आम्ही गावातले विविध काही व्यापारी मंडळी आहेत, काही शहरातले अनेक प्रतिष्ठित मंडळी आहेत, त्या सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. कोणाला शह देण्यासाठी नाही, विकास हाच एक मुद्दा आमचा या ठिकाणचा प्रचाराचा आहे.
नक्कीच आपण पाहताय की नितेश राणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांचा हा बालेकिल्ला आहे. अगदी काही अंतरावर नितेश राणेंचं घर आहे. मात्र या ठिकाणी निलेश राणे येऊन उद्धव ठाकरे आणि शिंदे गटाची एकत्रित मोड बांधणार आहेत. याबद्दल या बैठकीला Congress चे सुद्धा काही पदाधिकारी येणार आहेत. आपल्याला पाहायला लागेल की कशा पद्धतीने या ठिकाणी कणकवली शहर विकास आघाडी आहे ती तोंड देणार आहे. Vikas Gavkar, TV9 Marathi, Sindhudurg, Kankavli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.